नमस्कार, आज मी माझ्या आईच्या पद्धतीने मालपुवा बनवणार आहे. तर हा मालपुवा बनवताना आपण इथे खायचा सोडा, दूध किंवा रव्याचा वापर न करता दोन साहित्यामध्ये बनवणार आहोत. दोन साहित्याचा वापर केला तरीसुद्धा मस्त जाळीदार आणि कुरकुरीत असे हे मालपुवा तयार होतात. तर आज आपण माझ्या आईच्या पद्धतीने इथे आपण मालपुवा बनवणार आहोत. एका बाउलमध्ये आपण एक वाटी गव्हाचं पीठ घेणार आहोत. गव्हाचं पीठ आपण चाळून घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ चाळून घेतल्यामुळे त्याच्या गाठी होत नाही. वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी आपण इथे साखरेचा वापर करणार आहोत. इथे तुम्ही साखर कमी अधिक जास्त वापरू शकता आणि वेलची पावडरचा वापर करणार आहोत. गोडाचा पदार्थ आहे त्याच्यामुळे आपण चिमूटभर मिठाचा वापर करणार आहोत. चिमूटभर इथे मिठाचा वापर केलेला आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने एक वाटी आपण इथे पाण्याचा वापर करणार आहोत. पाणी जसं लागेल तसं आपण थोडं थोडं वापरणार आहोत. तर इथे आपण आता पिठाच्या गाठी मोडून घेणार आहोत. इथे साधारण घट्ट वाटत आहे त्याच्यामुळे आपण एक वाटी आपण आणखीन पाण्याचा वापर केलेला आहे. पीठ भिजवताना लक्षात ठेवा, एकदम पाण्याचा वापर न करता थोडं थोडं पाण्याचा वापर करायचा आहे आणि पिठाच्या पूर्णपणे आपण गाठी मोडून घेणार आहोत. तर इथे आता पिठाच्या पूर्णपणे गाठी मोडून झालेल्या आहेत. अशा पद्धतीने आपण आता पीठ व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. अगदी साखर विरघळेपर्यंत आपल्याला पीठ छान मिक्स करून घ्यायचं आहे. एकाच दिशेने आपण पीठ छान अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे छान मालपुवा आहेत ते जाळीदार होतात. एखाद्या पेल्याने अशा पद्धतीने आपण पीठ पाहू शकता, इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला इतपत पातळ करून घ्यायचं आहे. तर एकदम पातळ पण नाही आहे आणि घट्ट पण नाही आहे. ज्या वाटीने आपण गव्हाचं पीठ घेतलं त्याच वाटीने अर्धी वाटी आपण साखरेचा वापर केलेला आहे आणि 2 वाटी आपण पाण्याचा वापर केलेला आहे. गव्हाचं पीठ जाड किंवा बारीक असेल त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा अंदाज ठेवायचा आहे. व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे आणि आता आपण फ्रायपॅनमध्ये आपण थोडंसं तेलाचा वापर केलेला आहे. तर जास्त तेलाचा वापर न करता आपण थोड्याशा तेलावर आपण हे मालपुवा तयार करून घेणार आहोत. तर इथे पाहू शकता मिश्रण टाकल्यानंतर ते आपणच असं अशा पद्धतीने पसरलेलं आहे. तर इतपत आपल्याला हे मिश्रण छान पातळ करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता मिश्रण आपण टाकल्यानंतर त्याला छान अशी जाळी सुटलेली आहे. तर इथे आपण बिलकुल खायच्या सोड्याचा वापर न करता तरीसुद्धा इथे छान अशी जाळी सुटलेली आहे. मीडियम गॅसवर आपल्याला मालपुवा छान तयार करून घ्यायचे आहेत. आता मालपुवा तळलेले कसे समजतील तर त्याच्या ज्या काठ आहेत ते लालसर होतात. तर इथे आपल्याला एक बाजू छान खरपूस खमंग अशी तळून झाल्यानंतर पलटी करून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता वरची बाजू आहे ती कोरडी झालेली आहे आणि त्याच्या साईड आहेत त्या साधारण लालसर झालेल्या आहेत. तर इथे आता मालपुवा आपण पलटी करून घेतलेला आहे. दोन्ही बाजूने खरपूस खमंग असा तळून घेणार आहोत. तर इथे आता पाहू शकता छान असा रंग आलेला आहे. इथे आपण साखरेचा वापर केलेला आहे. इथे तुम्हाला साखर आवडत नसेल तर तुम्ही गुळाचा वापर करू शकता. एक वाटी गव्हाच्या पिठासाठी अर्धी वाटी गुळाचा वापर करू शकता. तर इथे आता मालपुवा छान तळून झालेला आहे आणि इथे पाहू शकता छान जाळीदार आणि अगदी खमंग असं तळून झालेलं आहे.
अशाच पद्धतीने आपण सर्व मालपुवा बनवून घेणार आहोत. तर इथे आता दुसरा आपण मालपुवा छान तळून झालेला आहे. तर हे मालपुवा तळून झाल्यानंतर एका चाळणीवर काढून घ्यायचे आहेत. एकावर एक न ठेवता आपण चाळणीमध्ये काढून घेतले म्हणजे त्याचा जो कुरकुरीतपणा आहे तो राहतो. तर एकावर एक ठेवल्यामुळे काय होतं, तेलकट होतात, त्याच्यामुळे मग खायला मन होत नाही. तर अशा पद्धतीने आपण मालपुवा तयार करून घेतल्यानंतर आपण ते चाळणीवर मोकळे करून ठेवणार आहोत. तर इथे पाहू शकता सर्व मालपुवा आपण करून झाल्यानंतर ते चाळणीवर काढून घेतलेले आहे. मस्त झटपट तयार होतात आणि अगदी कुरकुरीत खुसखुशीत असे हे मालपुवा तयार होतात. नक्की एकदा अशा पद्धतीने हे मालपुवा बनवून बघा. सकाळच्या नाश्त्याला किंवा मुलांच्या टिफिनमध्ये किंवा मधल्या वेळेतसुद्धा खाऊ शकता. तर आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलं तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.